पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात प्रमुख रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे, धुळीचे लोट यामुळे नागरिकांमधून मोठी नाराजी व्यक्त होताना दिसून येत आहे. दिवाळीच्या खरेदीसाठी आता रस्त्यावर गर्दी होऊ लागली आहे. शहरातील डी मार्टकडे जाणाऱ्या रस्त्यावर याच सणासुदीच्या दिवसात मागील काही दिवसांपासून ड्रेनेज चेंबरमधील पाणी याच रस्त्यावरून वाहत असून डी मार्ट शेजारील प्रचंड मोठा ओपन प्लॉट याच ड्रेनेजच्या पाण्यानं तुडुंब भरल्यानं परिसरात मोठी दुर्गंधी सुटल्यानं खरेदीसाठी या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक व परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पंढरपूर नगरपालिका प्रशासनानं याची तात्काळ दखल घेत सणासुदीच्या काळात नागरिकांची होणाऱ्या त्रासातून सुटका करावी अशी मागणी होताना दिसून येत आहे.